Pulgaon शहरात पोलिसांनी पुन्हा एकदा आपला दबदबा दाखवत अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक यशवंत सोडसे यांच्या नेतृत्वाखाली पेट्रोलिंग करत असताना Pulgaon पोलिसांनी खात्रीशीर माहिती मिळाली की नाचनगाव येथील रोशन फगुलाल शाहू नावाचा इसम अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली आणि एक हुंडाई क्रेटा गाडी अडवली. गाडीची झडती घेतली असता डिक्की आणि मागील सीटवर ठेवलेले 48 सीलबंद देशी दारूचे खोके आणि 12 रिकामे खोके असे एकूण 576 बाटल्यांसह एकूण मुद्देमाल 16,15,000 रुपये जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल चव्हाण आणि निरीक्षक यशवंत सोळसे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gaurishankar Verma व डीबी पथकाच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. या थरारक कारवाईत विनोद बावनकर, राजू वैद्य, अजय अनंतवार, गणेश इंगडे यांचा देखील मोठा सहभाग होता. Pulgaon परिसरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही कारवाई मोठ्या धाडसाची असून स्थानिक नागरिकातून पोलिसांचे मोठे कौतुक होत आहे. maharashtra TV 24 करिता पुलगावहून संतोष देशमुख.